राष्ट्रीय महामार्गासाठी झालेल्या चौदा गुंठे जमिनीऐवजी सातबारा उतार्यावर एक पूर्णांक चाळीस आर लागलेली नोंद दुरुस्तीसाठी पंधरा हजार रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी उत्तर Solapur तहसीलमधील महसूल सहाय्यक अँटी करप्शन पथकाच्या सापळ्यात अडकला. गुरुवारी ही कारवाई करण्यात आली. अतुल अशोक रणसुभे, राहणार साईसृष्टी राजस्वनगर, Solapur असे या लोकसेवकाचे नाव आहे. यातील तक्रारदाराची Solapur ते सांगली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे सहासष्ट मध्ये बेलाटी येथील चौदा गुंठे शेतजमीन बाधित झाली आहे. बाधित शेतजमिनीपैकी सातबारा उतार्यावर मात्र एक पूर्णांक चाळीस आर एवढ्याच शेतजमिनीची नोंद घेण्यात आली. ही दुरुस्ती होण्यासाठी तक्रारदाराने उत्तर तहसीलमध्ये अर्ज केला होता. तक्रारदाराच्या अर्जाप्रमाणे सातबारा उतार्यावर दुरुस्तीची नोंद करण्यासाठी लोकसेवक महसूल सहाय्यक रणसुभे यांनी तक्रारदाराकडे पंधरा हजार रुपये लाचेची मागणी केली व सदरची रक्कम स्वतः स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. लाचेची मागणी केल्यानंतर तक्रारदाराने लागलीच लाचलुचपत पथकाकडे तक्रार केली. त्याची पडताळणी करून ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा कलम सात अन्वये गुन्हा नोंदला गेला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक शीतल जानवे खराडे, पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक, हवालदार अतुल घाडगे, सलीम मुल्ला, स्वामीराव जाधव, राहुल गायकवाड यांनी केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.